माजी आमदार सिद्धाराम मेह्रे यांच्यासाठी तालुक्यातील वातावरण अतिशय पोषक असल्याचं प्रतिपादन यांनी केलं आहे अकलकोट दोनशे पन्नास विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सिद्धाराम मेह्रे यांच्या प्रचारार्थ अकलकोट तालुक्यातील सलगर इथं बोलताना कर्नाटकातील आळंद तालुक्याचे आमदार बी आर पाटील यांनी यंदा माजी आमदार सिद्धाराम मेत्रे यांना निवडून येण्यासाठी तालुक्यातील वातावरण अत्यंत पोषक असल्याचं सांगितलं ನಮ್ಗೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಆಯ್ತು ಇವತ್ತು ಕೂಡ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಜನ ಇರೋ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಯಾವಾಗ ಬಿಜೆಪಿ ಮನೆ ಕಳಿಸ್ಬೇಕು ಯಾವಾಗ ಇವರನ್ನು ಸೋಲಿಸ್ಬೇಕು ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಗಾಡಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಅಧಿಕಾರ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಇಡೀ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಜನ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಜನ ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವತ್ತಿನ ಇಲ್ಲಿ ವಾತಾವರಣ ನೋಡಿದ್ರೆ ನಾ ಇವತ್ತು ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ನಂಬಿಕೆ ಇರೋದಿಲ್ಲ ಆದ್ರೆ ಭವಿಷ್ಯ ಬಿಡ್ತೀನಿ ಸಿದ್ದರಾಮ್ರು ಖಂಡಿತವಾಗಿ ಗೆದ್ದೆ ಗೆಲ್ತಾರೆ तर अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शंकर मेह्रे यांनी बोलताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर शासकीय योजना राबवून राजकीय आमिष दिल्याचं सांगून कोणत्याही आमिषाला बळी न पडता काँग्रेस पक्षाला मतदान करण्याचं आवाहन केलं राजकीय पंधराशे रुपये ಬಣ್ಣ ನಿರ್ಚ ಮಾಡ್ತೀರಿ ಅವ್ರು ಪಂದ್ರಕ್ಷ ಕೊಡೋ ಹೆಂಡ್ ಕೊಡ್ಲಿ ಅದೇ ಹಾಕಿ ಸೈನ್ಸಿ ಹಾಕ್ತೀರಿ ಬಿಜೆಪಿ ಅದಕ್ಕೆ ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ತಾ ಎಲ್ಲ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ದ ಈ ಸದ ಏನದಪ್ಪ ಅಂದ್ರ ಕೆಲ್ಸ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಹೆಚ್ಚು ಮಾಡ್ಯದ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಕೂಣ ಇಷ್ಟೇ ಎಲ್ಲೋಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾ नाले भरा वीस तारखेगर चार नंबर बटन अव चार नंबर कई अव एलो कई मे बटन अवती काँग्रेस गेला मतदान मा यावेळी या प्रचार दौऱ्याच्या कार्यक्रमाला अक्कलकोट तालुक्यातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते